महाराष्ट्र शासनाने कालच म्हणजे दिनांक 22 मे 2025 रोजी एक आदेश पारित केलेला आहे, एक GR काढलेला आहे आणि ज्या GR प्रमाणे आता ज्या लोकांना रस्त्याची आवश्यकता आहे त्या लोकांना रस्ता मिळण्यामध्ये खूप मदत होणार आहे. या GRमध्ये प्रामुख्याने 3 गोष्टी त्यामध्ये केलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण जे तहसीलदारांकडे रस्ता केस दाखल करायचो, मग ती नवीन रस्ता मिळण्यासाठी असो किंवा मोडलेला रस्ता पूर्ववत करण्यासाठी असो, या रस्ता केससाठी ही जी केस चालत होती ही फार काळ चालत होती, कारण सतत जे अधिकारी आहेत हे प्रशासकीय कामानिमित्त बाहेरगावी जात असल्यामुळे ह्यातला तारखा पडत होत्या आणि ह्याला बराच वेळ जात होता. आता ज्या नवीन नियमावलीप्रमाणे आता त्याला एक टाईम बॉन्ड घालण्यात आलेला आहे की या ठराविकच वेळेमध्ये ह्या सर्व केसेस निकाली केल्या पाहिजेत. तसंच आणखी एक गोष्ट होणार आहे की या रस्त्याची जी नोंद आहे ही 7/12 सदरी होणार आहे. आता ही कशी होणार आहे हे देखील त्या GRमध्ये दिलेलं आहे. तसेच आणखी एक गोष्ट म्हणजे रस्त्याची रुंदी किती असावी याबाबत देखील या GRमध्ये नमूद केलेलं आहे. तर या तीन